आणि सलाम महाराष्ट्रामध्ये यानंतर आपण गप्पा मारणार आहोत काही विद्यार्थ्यांशी. लंडन, जपान, ऑस्ट्रेलिया यासारख्या देशांची सांस्कृतिक ओळख निर्माण होण्यासाठी अनेक एक्सचेंज प्रोग्राम्स राबवले जातात आणि याच धर्तीवर आता महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या राज्याची भटकंती देखील करता येणार आहे. Navmaharashtra Yuva अभियानाच्या interest youth interstate youth exchange programme तर्फे आमची रिपोर्टर शची मराठे सध्या मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांबरोबर आहे. शची, या विद्यार्थ्यांना एक वेगळा अनुभव मिळणार आहे, आतापर्यंतचे त्यांचे अनुभव काय आहेत?
बरोबर आहे. आत्ता माझ्यावर जी सगळी मुलं आहेत ती मराठवाड्यातनं आलेली आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातली जी अ, सातारा आहे, त्याच्यानंतर कोल्हापूर आहे, या सगळ्या भागांना त्यांनी भेटी दिल्या आहेत आणि एकूणच तिथली आर्थिक, सामाजिक, त्याच्यानंतर कौटुंबिक परिस्थिती काय होती त्याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळे खूप मजा येणार आहे आज सगळ्यांची गप्पा मारायला. मला सांगा, वेगवेगळ्या कुटुंबामध्ये तुम्ही राहिला होता तिथे जाऊन, एकूण सहा दिवसांची ही सगळी टूर होती, काय वेगळ्या प्रकारचे अ, निरीक्षण तुम्ही नोंदवली आहेत?
अ, आम्ही जेव्हा बारामती तालुक्यामध्ये गेलो होतो त्यावेळेस आम्हाला तीन दिवस तीन ठिकाणी राहण्याचा योग आला. पहिल्या दिवशी आम्ही राहिलो ते मुस्लिम मुस्लिम कुटुंबीय होते आणि नंतर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी राहण्यात आलं ते हिंदू कुटुंबीय आणि तिसऱ्या दिवशी होतं ते बौद्ध कुटुंबीय होतं. तिन्ही कुटुंबात वेगवेगळ्या संस्कृती बघायला मिळाल्या. तिथलं वेगवेगळ्या प्रकारचं त्यांचं खानपान कसं आहे. मुस्लिम लोकांच्यात ते चादर अंथरल्याशिवाय त्याच्यावर जेवत नाहीत, ताटल्या त्यांची पद्धत वेगळी होती वगैरे. अ, हिंदूंचं तर अ, आपल्या जनरली सारखंच होतं. अ, बौद्ध कुटुंबियांच्या तिथं गेलो होतो, अ, त्यांच्या घरातलं पण वातावरण खूप छान वाटलं आणि असं वाटलंच नाही की आम्ही कुठल्या तरी एका परक्या अनोळखी ठिकाणी असं जाऊन राहिलेलो आहेत वगैरे. अ, त्यामुळं वाटलं की आपलाच एक न- भाग आहे तो, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र जो आपल्याला कधीही बघायला मिळण्याचा योग आला नव्हता, असं कौटुंबिक रचना तिथली आणि आपल्याच लोकांची अ, किंवा आपल्याच प्रदेशाची एक नवी ओळख तिथं आपल्याला अ, दिसून आली आम्हाला.
बरोबर. पण त्यापेक्षा वेगळ्या काही तिकडच्या काही अ, सामाजिक चळवळी आहेत त्या तुम्ही जवळून पाहिल्यात का?
सामाजिक चळवळीबद्दल नाही मी बोलणार, शैक्षणिक सुविधांबद्दल बोलते. बारामतीमध्ये शैक्षणिक सुविधा अत्यंत विकसित झालेल्या आहे. जवळपास तेथील विद्या प्रतिष्ठान आणि शारदा प्रतिष्ठान तसंच इंजिनिअरिंग कॉलेज हे एकदम उत्कृष्ट आहे. आणि बारामतीमधील जे शैक्षणिक सुविधा दिल्या जातात तेथील म्हणजे गुणवत्तेला जास्त महत्त्व दिलं जातं आणि विद्यार्थी कसा चांगल्या रीतीने घडेल या यावर जास्त महत्त्व दिलं जातं.
ओके, बरोबर. शिक्षणाच्या दृष्टीनं खूप विचार केल्यात, विद्यार्थ्यांसाठी चांगल्या सोयी आहेत. तू काय वेगळेपण पाहिलंस?
मी सातारा जिल्ह्यामध्ये गेलो होतो आणि तिथं असं वेगळं पण पाहणं पाहायला मिळालं की एका कुटुंबामध्ये आम्ही राहायला गेल्यानंतर त्या ठिकाणी असा आग्रह करून आम्हाला जेवायला वाढवलं वाढलं जात होतं आणि आग्रह करून जेवायला वाढल्यामुळं आम्हाला असं वाटलं की आम्ही कुठं परक्या कुटुंबात आलेलो नाही, आम्ही आपल्या घरी आईवडिलापाशीच आलेलो आहोत. आमचा सांभाळ त्यांनी एक व्यवस्थित केला एक रात्रीसाठी आणि सर्व आणि तिथला परिसर एकदम स्वच्छ होता आणि हागणदारी गाव होतं. आमच्या इकडे मराठवाड्यामध्ये अशी गावं नाहीत आणि होणारही नाहीत अशी मला वाटतं.
<laughs> का होणार नाही, आपण थोडा सकारात्मक दृष्टिकोन ठेवूया. अ, मला सांगू की अ, तुम्ही सगळे तरुण आहात, तिकडची अ, तरुणाई जी आहे त्याचं काय वैशिष्ट्य सांगशील?
बेसिकली तिकडच्या तरुणाई जी आहे तर ती ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा एम ए जरी करत असली किंवा उच्च शिक्षित जरी असली तरी ती एक अ, शेतीमध्ये जायला किंवा शेतीमध्ये जाऊन काम करायला मूळ कदापि कुठे लाजत नाही. एक पार्ट टाइम जॉब म्हणून ते शेतीमध्ये अ, वेळ देतात आणि त्यातून एक चांगलं उत्पन्न घेऊन त्यातून आर्थिक अ, दर्जा आपला सुधारतो, हे मी एवढं निश्चित सांगू शकतो.
ओके, म्हणजे हे खूप वेगवेगळ्या प्रकारचे बदल आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रामध्ये फिरल्यावर तुम्हाला हे लक्षात आलं असेल की अ, अ, मराठवाडा असो वा पश्चिम महाराष्ट्र असो, कोकण असो, अ, आता यानंतर ही सगळी मुलं कोकणात जाणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणाचं आपापलं एक वैशिष्ट्य असतं, अ, सामाजिक वैशिष्ट्य, भौगोलिक वैशिष्ट्य आणि त्या सगळ्यांची ओळख, संपूर्ण महाराष्ट्राची ओळख अ, या मुलांना होणार आहे. Back to studio.
अगदी बरोबर आहे शची. आणि नेमकी यांच्या गटनेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांचे अनुभव काय आहेत, त्याच्याशी देखील आपण गप्पा मारणार आहोत. पण ते आधी घेणार आहोत एक ब्रेक. पहा फक्त आयबीएन लोकमत. आणि पुन्हा एकदा आपण गप्पा मारणार आहोत विद्यार्थ्यांशी. Abhisaran ग्रुप बद्दल आपण बोलतो आहे. शची, काही वेळापूर्वी आम्ही तिकडच्या विद्यार्थ्यांचे अनुभव जाणून घेतले, पण एकूणच हा प्रकल्प काय आहे, काय आहे त्याची एकूणच संकल्पना, त्याविषयी.
बरोबर आहे. Navmaharashtra Yuva अभियानाचा एकूणच हा खूप इंटरेस्टिंग कार्यक्रम आहे, Abhisaran अ, ज्याचं नाव आहे. पण मला सांगा की फॉरेन एक्सचेंज प्रोग्राम्स जसे आपण खूप पाहिलेले असतात, तर हा जो ए- नेमका Abhisaran आहे त्याची काय वैशिष्ट्य सांगा?
इंटरनॅशनल युथ एक्सचेंज प्रोग्राम मोठ्या प्रमाणावरती भारतात राबवले जातात. आता भारतातल्या काही ज्या महत्त्वाच्या संस्था आहेत त्या आंतरराज्यीय युथ एक्सचेंज प्रोग्राम देखील राबवत आहेत सध्या. मात्र महाराष्ट्र पातळीवरती महाराष्ट्र समजून घेण्यासाठी आणि महाराष्ट्राचे जे प्रमुख पाच ते सहा रिजन आहेत की ज्याच्यात कोकण, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ, तर यामध्ये विदर्भातल्या मुलाला मराठवाड्याबद्दल किती माहिती आहे, मराठवाड्याच्या मुलाला कोकणाबद्दल किती माहिती आहे, या संदर्भातलं कुठलंच अशी प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये सुरू नव्हती आणि सगळा फोकस हा बाहेरच्या राज्यात जाऊन अनुभवावा, बाहेरच्या देशात जाऊन अनुभवावा इतका पुरताच लिमिटेड होता. आणि आज इंटरनेटच्या जगामध्ये दुसऱ्या देशातली मुलं आपली मित्र होतात, दुसऱ्या राज्यातली मुलं आपली मित्र होतात, नेटवरती ते तासोन तास मुलं मुली बोलत असतात. एकंदरीत ग्लोबल विलेज ही जी कन्सेप्ट आहे ती इंटरनेटमुळं खऱ्या अर्थाने उदयास आलेली आहे. पण हे सगळं करत असताना महाराष्ट्र अस्मिता ज्यावेळेस आपण बोलतो, मराठी बाणा बोलतो, त्यावेळेस तो फक्त ऑर्कुट किंवा फेसबुकच्या कम्युनिटीपुरताच आपला मर्यादित राहिलेला आहे का, का त्याच्या पलीकडं पण जाऊन आपण महाराष्ट्र काही समजून घेतोय का, हे आम्हाला खरं तर मुला मुलींसाठी शोधायचं होतं आणि म्हणून ही Abhisaran नावाची प्रक्रिया सुरू केली. त्यामध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा जो नेमका असा होता की विदर्भातल्या मुलांनी कधी कोकणातला समुद्र पाहिलेला नसतो. चाळीशीपर्यंत मुलं मुली येतात, त्यांचे वय चाळीशीचे होतात, पण त्यांनी कधी समुद्र किनारा पाहिलेला नसतो. कोकणातल्या मुलाला विदर्भ राज्य वेगळं होतंय म्हणजे नेमकं काय होतंय याच्याबद्दल काही त्यांना स्वतः सोयरसुतूक नसतं.
पश्चिम महाराष्ट्रातल्या मुलाला विदर्भ आणि मराठवाडा हे एकच रिजन आहेत किंवा खानदेशच्या मुलाला हे असंच नेमकं वाटत असतं किंवा खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र यातला फरक काय, विदर्भामध्ये झाडीपट्टी आणि वऱ्हाडातला फरक काय हा.
बरोबर, म्हणजे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न अभिसरणमधनं होतोय. नेमकं हा खूप, जसं आता निलेशने सांगितलं, खूप मजेशीर आहेत या सगळ्या गोष्टी. नेमकं हा प्रकल्प राबवताना कशा प्रकारचे आव्हानं आली किंवा कशा प्रकारे तुम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे?
ह्या अभिसरणाचं एक दोन वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये पहिले वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण प्रवास हा एस टीने करायचा आहे त्यांनी. एस टीने करण्याचा उद्देश असा आहे की एस टी हे एक प्रभावी माध्यम आहे पूर्ण विभाग समजून घेण्याचं, महाराष्ट्र समजून घेण्याचं. त्यामध्ये तुम्हाला बरेच लोक भेटतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला एक वेगळा इम्पॅक्ट मिळतो. त्याचबरोबर ह्या मुलांनी एखाद्या कुटुंबात राहायचं आहे, त्या कुटुंबाच्या बरोबर त्यांनी राहायचं, त्यांच्याबरोबर जेवायचं, ते जे काय जे देतील त्या जेव त्या जेवायचं आहे आणि त्याच्याबरोबर एक रिलेशन मेंटेन होतं. त्याच्यामुळे दोन तिथली सांस्कृतिक आणि तिथली आर्थिक गोष्टी पण त्यांच्या लक्षात येतात. शेतीत काय चालतं त्यांच्याकडे, त्या लोकांमध्ये त्यांच्या घरातले प्रश्न काय आहेत ते समजू शकतात आणि त्याच्यामुळे एक सामाजिक हे गोष्टी घडतात. त्याचबरोबर ह्या मुलांसमोर आव्हान असे आहेत की ती एस टी पकडणं, तो रस्ता शोधणं, त्या नवीन नवीन गावं कशी आहेत ते आपण शोधून काढायची आहेत. त्यांना आमच्याकडनं थोडेसं गाईडलाईन्स असतात, पण ती मुलं त्या आपले आपण शोधून त्या त्या जागेवर जाऊन ते सगळं शोधून काढतात आणि त्या लोकांशी भेटतात, त्या मुलांशी इंटरॅक्शन करतात, त्या तिथल्या लोकांशी भेटतात. त्यामुळे हा एक लर्निंग एक्सपिरियन्स आणि ह्या वयात त्यांना हे एक्सपोजर देण्यासाठी आमचा सर्वात मोठा प्रयत्न आहे.
आणि बरोबर, त्याच्यामुळे एका प्रकारे पर्सनॅलिटी जी आहे, व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने देखील हा एकूणच प्रवास, एकूणच हा अनुभव त्यांच्यासाठी खूप मोलाचा ठरणार आहे.
धन्यवाद शची, इतक्या छान प्रकल्पाबद्दल आम्हाला माहिती करून दिली त्याबद्दल. आणि खरंच राज्यातला जो अंतर्गत सगळा दौरा आहे तो करण्याची संधी या विद्यार्थ्यांना मिळणार आहे.